नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर 9, 8:30, 9 वाजले, तर आम्ही चाललो आहे गणेश मंदिरामध्ये. तर तिथं छानपैकी दर्शन घेणार आहे आणि प्रसाद वगैरे सुद्धा आहे. तर तिथे गेल्या काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर आता काही कारणामुळे हे व्हिडिओ तुम्हाला 2 दिवस लेट येतो आहे, तर तुम्ही समजून घेऊ शकता.
एवढे काय कलर आहेत त्याच्यामध्ये? इकडे बघ ना, थांब, फोटो काढ.
वृंद आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सर्वांनी रांगेमध्ये दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. त्या दर्शन श्रीच्या दर्शनाच्या जायचे आपली.
वाव.
गणनायकं गजमुखं मणिं हेवरं
कुठे गेली मम्मी? मम्मी. माझ्या फोनमध्ये रात्री नाही येत गणित एवढे. चल ना, चल ना पुढं चल की.
चला तिथं आलो आम्ही मंदिरामध्ये. छानपैकी रांगोळी वगैरे आणि दर्शन वगैरे सुद्धा मस्त झालं. आणि आता जेवणसुद्धा चालू आहे, तर आम्ही इथं जेवण वगैरे सुद्धा करणार आहे. तर बघू शकता असं छानपैकी वाढायचं नियोजन केलेलं आहे त्यांनी.
विनोद कानगुडे मंच संपर्क साधा.
चला तिथं आम्ही आता इथं प्रसाद घेतला आणि छानपैकी बसायला सुद्धा मस्त जागा होती. तर या सगळे प्रसाद घ्यायला.
हा.
चला आम्ही सुद्धा प्रसाद घेतो, तुम्ही सुद्धा प्रसाद घ्यायला या. चला प्रसाद वगैरे घेतला. इथं छानपैकी पाण्याची सुद्धा सुविधा होती. आता घरी गेल्यावर बोलूया. चला आता मंदिरातून जाऊन आलो, दर्शन वगैरे छानपैकी घेतलं, ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर प्रसाद वगैरे सुद्धा छान होता आणि प्रसाद घेऊन आम्ही थोड्या वेळ तिथं थांबलो, शूटिंग वगैरे केली, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.